नमस्कार, आरती's फॅमिली रेसिपीमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असे घरच्या घरी साखरेचा हार कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. इथे साखरेची गाठी घरच्या घरी तयार होते. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे आज मस्त अशी सोपी साधी रेसिपी पाहणार आहोत. गुढीपाडव्यासाठी लागणारी ही गाठी घरच्या घरी कशी तयार करायची ती पाहणार आहोत. मस्त असे घरच्या घरी ही गाठी तयार होते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याला थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तर तुम्ही इथे वाटीचा सुद्धा वापर करू शकता. सारख्या वाट्या घ्यायच्या आणि लागेल तेवढे आपली गाठी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने तूप टाकल्याच्या नंतर ते तूप थोडंसं पसरवून घ्यायचं. एक धागा घ्यायचा आहे, तो थोडा पाण्यामध्ये धुवून किंवा बुडवून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि लगेचच जे आपण आप्पे पात्राला तूप लावून घेतलेलं आहे त्यामध्ये लगेचच हा दोरा असं सेट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडासा त्याला दाब द्यायचा, जेणेकरून तो वरती तरंगणार नाही आणि पाक टाकल्याच्या नंतर आपली गाठी सुकल्याच्या नंतर ती फुटणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित हे टाकून घ्यायचं आहे. आता हे टाकून झाल्याच्या नंतर हे आपल्याला आप्पे पात्र थोडं बाजूला ठेवायचं आणि पुढची कृती करायची. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आपल्याला एक गाठी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साखर पुरेसा होतोय. हे बघा, अशा पद्धतीने एक वाटी साखर घेतलेली आहे. इथे एक वाटी साखरेत एक हार तयार होतो आणि साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आणि लगेचच याला गॅसवरती ठेवायचं. गॅस ऑन केलेला आहे. अशा पद्धतीने त्याला उकळ काढून घ्यायची आहे आणि अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. गॅस मध्यम आचेवर आहे आणि इथे आपल्याला उकळ आल्याच्या नंतर मस्त असा याला परत एकदा मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं दूध घालायचं आहे. दूध घातल्याच्या नंतर त्यावरती जी मळी येते ती काढून टाकायची आहे. इथे मी 2 चम्मच इतकं दूध घालत आहे. जो वरती फेस येतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यामध्ये जो साखरेचा काळवटपणा किंवा मळी असते ती निघून जाते आणि आपली जी गाठी बनते ती एकदम पांढरं शुभ्र मस्त अशी दुकानात मिळते तशी तयार होते. इथे मी सर्व मळी इथले आहे तो वरचा काळा भाग तो काढून टाकत आहे. चमच्याच्या साहाय्याने ती मळी संपूर्ण काढून टाकायची. अशा पद्धतीने इथे आपला पाक तयार होत आहे. इथे संपूर्ण काढून झाल्याच्या नंतर इथे आपला पाक तयार झाला की नाही ते आपल्याला चेक करायचे आहे. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 ते 2 थेंब पाकाचे टाकून पाहायचे आणि नंतर त्याची अशी गोळी तयार होते का ते बघायचं आहे.
अशा पद्धतीने इथे याची गोळी तयार होत आहे. हे बघा, आपला पाक परफेक्ट असा साखरेचा हार तयार करण्यासाठी परफेक्ट तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि पाक थंड होण्याच्या आधी लगेचच आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे आपण आप्पे पात्र सेट करून घेतलेलं होतं आधी, त्यामुळे लगेचच सहज सोपं होतं. आता तयार झालेला पाक लगेचच यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. लागेल तितपत आपण टाकू शकतो. तुम्हाला थोडं मोठी वाटत असेल तर तुम्ही मोठे टाकू शकता. हे बघा, अशा पद्धतीने एक वाटी साखर घेतली तर इथे एक साखरेचा हार तयार होतो. आणि गुढीपाडव्यासाठी इथे आपल्याला मार्केटमधून गाठी आणायचं काम पडत नाही, घरच्या घरी अगदी सोपी साधी आपण तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण पाक तयार केलेला यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला याला आता सेट होऊ द्यायचा आहे. सेट होण्यासाठी याला फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, बाहेरच ठेवायचं आहे. मस्त अशी आपली गाठी तयार होते. हे बघा, इथे मस्त अशा थोड्या वेळाने आपली इथे गाठी तयार झालेली आहे. अगदी फ्रीजमध्ये ठेवली नाही तरीही किती सुंदर अशी आपली गाठी तयार झालेली आहे. गुढीपाडव्यासाठी आपल्याला दुकानातून गाठी आणायची काही गरज नाही, घरच्या घरी आपण ही गाठी अशी या प्रमाणात आपण बनवू शकतो. किती पांढरं शुभ्र आणि अगदी मस्त अशी आपला साखरेचा हार इथे तयार झालेला आहे. आता आपण हा सेट झाल्याच्या नंतर अलगद इथे काढून बघत आहोत. बघा किती सुंदर अगदी मस्त बाजारात मिळते तशी आपली इथे गाठी तयार झालेली आहे. तूप लावल्यामुळे कुठेही मोडत नाही, अगदी हलक्या हाताने आपली इथे गाठी निघून जाते. जर का निघली नाही तर थोडे चमच्याच्या साहाय्याने एकदा तुम्ही थोडंसं त्याला हे करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. अगदी अलगद ही तूप लावल्यामुळे अलगद ही गाठी निघते. बघा किती सुंदर अशी पांढरं शुभ्र आपली इथे साखरेचा हार तयार झालेला आहे. मी ते सर्व इथे सर्व हार इथे काढून घेत आहे. अशा पद्धतीने अलगद हा संपूर्ण हार निघत आहे. किती सुंदर असा आपला साखरेचा हार इथे तयार झालेला आहे. पांढरं शुभ्र अगदी मस्त असे मार्केटमध्ये मिळती गाठी तशी इथे साखरेचा हार तयार झालेला आहे. हे बघा किती सुंदर अशी पांढरं शुभ्र आपली साखरेचा हार तयार झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही. आता मी एका ताटामध्ये याला काढून घेत आहे. इथे मस्त असा आपला पांढरं शुभ्र इथे साखरेचा हार तयार झालेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. एक लाईक करत चला, एक लाईक केल्याने खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.